सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस,
करा साडे अठ्ठावीस.
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये डबल एकत्र किती? हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये. तू चालेल का? बळजबरी नको, चोपडं चापडं दे, पण डॅमेज नाही. हा हजार एक व्हीएमच कर रे आम्हाला. किती? बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीसशे रुपये. हा सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, पावणे सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये.
सव्वा
दादा मी चुकीचं अजिबात म्हणा. सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये.
करा साडे
केम कर रे. हा दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, पावणे सव्वीसशे रुपये, पावणे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये. एन एस कर रे. तुम्हाला किती बोलायला मला सगळं खालचं खालचं दाखवतो इथं आपल्यावर आहे. कोणी होते? एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीसशे रुपये. हा हा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस,
करा सव्वीस, सत्तावीस,
सारखं
साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, पावणे अठ्ठावीस रुपये, पावणे अठ्ठावीस, पावणे अठ्ठावीस, साडे सव्वीस, कोणी होत रे?
थोडं राहिलं. कशाला गुतीला थोड्यात? करा बरोबर, अठ्ठावीस कर.
कोणी सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे. एन एस कर रे. ले बोला किती झाले? बरं काय काय झाले?
करा सव्वीस,
अजिबात नाही. हा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस. किती वाजत रे या? साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये. एन एस कर. सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस. गुन्ह्यात रे, गुन्ह्यात सुरुवात, गुन्ह्यात सगळे घे ना भाऊ. आधी इथं इथं दाखवतो. बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, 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 अठ्ठावीस.
करा अठ्ठावीस.
हो अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, डबल एक सव्वीस, सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस.
अरे लोक पण दाखवतो ना.
ठीक आहे भाऊ. आवरेज आहे, थोडा कलर कमी आहे पण मान्य आहे, डॅमेज नाही आहे.
गोणी का
अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे. फरक आला तर टाकू नका. अहो गळ्यात माळे. सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस साडे गणे चालन का रे?
सत्तावीस,
साडे सत्तावीस. हा तिकडे इकडे साडे सत्तावीस. गेमला चालेल ना? पावणे अठ्ठावीस. गेम कर रे, खोटं बोलणार नाही. पावणे अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस पावणे एकोणतीस एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे एकोणतीसशे रुपये डबल एकर.
साडे अठ्ठावीस, पावणे
हे बघा किती बावीस अठ्ठावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस
साडे
साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये डबल ए सत्तावीस सत्तावीस साडे सत्तावीस गुणवत रे साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये दहा रुपये पाहून घ्या तुम्ही पहा.
सव्वा लय फरक निघाला, लय फरक
अठ्ठावीसशे दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये पन्नास रुपये गुणत रे गुणा सुभाष. सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस थोडा चोपडा निघत बाकी काही नाही. अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे अठ्ठावीस सत्तावीस नाहीये सत्तावीस नाही अठ्ठावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीसशे रुपये केम.
सत्तावीस ला पक्का आहे.
हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस. नाही काय फरक नाही गुन्हे होते रे. फरक आला म्हणला की गुन्हे होते जातो. हा सव्वीस सत्तावीस हा पाहून घे सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस आहे असं आहे साडे सत्तावीसशे रुपये येण्यास तुम्हाला किती आहे?
करंजी ते
पंचवीस सव्वीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस.
सव्वा
आम्ही अडे पण चांगले.
ही कोणी फोडा थांबा
यावत रे इलावात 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 हे लागत ती बोट.
फोडा फोडा फोडा. हप्ते भरायचे का म्हणा, हप्ते भरायचे जरा दमाने घ्या उशी, गाडी वळून जाईल.
आज सव्वीस सत्तावीस सत्तावीस साडे सत्तावीस
हा
पाचशे मारलं ना
साडे सत्तावीस
हा पच.
अठ्ठावीस
अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीस गणेश पुढे बघ रे सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस.
एन एस कर एन एस
विजय हो आहे ना साईज आहे ना पण आहे साईज आहे ना मान्य करावं लागेल ना. पावणे एकोणतीस खोटं बोलणार नाही. पावणे एकोणतीसशे रुपये बरोबर लिहू का? हाय असं आहे. पावणे एकोणतीस पावणे एकोणतीसशे रुपये डबल ए सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीस अठ्ठावीस.
सव्वा पावणे
गणेश पुढे बघ रे.
अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीसशे रुपये.
हे काय म्हणतो इकडे बरं का, याच्याकडे बघत जा.
कोणी येत रे?
सव्वा सत्तावीस.
हा सव्वा सत्तावीस.
हो
काय काय नाही, काय नाहीये.
बावीस करा सव्वीस.
बघा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस.
साडे
एखादा अर्धे निघत असते.
ही दोन्ही फोडा.
या जाऊ दे, काय एवढं बसला बाबा. बारीक पाहिलं तर बाहेरला मिशा दिसतात येड्या.
लय फरक आहे.
काही नाहीये, काही नाहीये. साडे सत्तावीस गेम कर रे. अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, अठ्ठावीस, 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 सव्वा अठ्ठावीस. नाही नाहीच म्हणतो तो, नाहीला सव्वा आहे.
नाईला सव्वा आहे. हा, नाईला सव्वा आहे. हा
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये आपला विजय भाऊ. अठ्ठावीस, अठ्ठावीस, काय असं आहे? अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीसशे रुपये. किती बोलत रे? डबल कर रे. तुम्हाला किती आहे? बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, एन एस साडे डी साडे के एम साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस,
सव्वीस, सत्तावीस, साडे.
कोण घे राव, काय बोलतो काय?
अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस. याला दिलं बघ एकोणतीसशे रुपये. अरे घ्यायचंय का दादा? हा
अजून नाही अजून.
एकोणतीस. वी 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 दोन्ही वी सत्तावीस. अरे तुला बोला रे, परत म्हणतो झाले होते, देत नाही. सत्तावीस
नाही नाही, हे नाही घ्यायची. मागे पुढे कोण बोलणार आहे का?
हे नाही, सत्तावीस, सत्तावीस येण्यास. हा बावीस, तेवीस, सत्तावीस रुपये येण्यास. सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस,
सव्वीस. दोन्ही केलं भाऊ ही. शिल्लक लागत. ए दोन्ही केलं ना.
बावीस, तेवीस, पंचवीस, तेवीस लवकर घेईल. हा बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस.
साडे
थोडं साईज आहे त्याला. यस यस. हा सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस. हा असं आहे. अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये. बाई पाणी आण हो. अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे रुपये. गेम कर रे. मला बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस.
सत्तावीस.
राजू बकरे पुढा सव्वा झाले.
पडतावर झाला पार पार.
काय आउट झाला?
ऑर्डर नाही त्या भावाला.
माल भेटा.
साडे अठ्ठावीस. डबल एकर रे. किती पाच आहेत ना? हा हे मला पाच गेला बरा. हे माल आहे माल. हे मला किती? बावीस तेवीस चोवीस पंचवीस. ए, जोडी इकडे माल बघा. हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीस.
दोन आहेत का?
हा नाही पाच आता सव्वा. इकडे बघून घ्या, फरक येणार नाही. सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस.
साडे अठ्ठावीस.
आठ ही कशातली रे?
पाच आहे, पाच
अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये. एन एस कार. हे मला किती आहे? हा सव्वीस सत्तावीस एकोणतीस एकोणतीसशे रुपये डबल एक.
एकोणतीस.
सव्वा अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस. चालेल का तुला?
माल असल्यावर मी काय पडून देतो का तुम्हाला?
चालेल का बघ. साडे अठ्ठावीस. हा म्हणला तर परत किती झाले बोलतो? साडे अठ्ठावीसशे रुपये विक्री कर रे. बावीस तेवीस चोवीस सव्वीस साडे सव्वीस साडे सव्वीसशे रुपये युगर बरोबर.
सव्वीस.
किती चांगलं आहे.
बरोबर करा.
सत्तावीस एन एस कार. तुम्हाला ती बी त्याच भावात आहे. सत्तावीस.
भारी ती.
पुढे सुरुवात येते पुढे असं बोलून घेतो.
हो
चांगले केलं म्हणतो सातबारा आणायला लावतो का आम्हाला? अजिबात नाही, फोडा फोडा.
हे मला किती?
चांगला असतो.
काय आता टाकला हे मला किती?
फरक नाही, फरक नाही, अजिबात नाही.
हा पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस.
साडे तीन हजार करा, तीन हजार.
अठ्ठावीस आहे.
बत्तीसशे करा. चला.
गाडीतच बोलायचं आहे.
अरे तिकडं मतदार
अठ्ठावीसशे रुपये. अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये गेमदार. बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस रे.
एकोणतीस. ए नको बोलू आम्ही सांगितलं.
तर पाणी आहे पाणी एकोणतीस वाजता रे. बावीस तेवीस चोवीस पंचवीस एकोणतीस ना द्यायचे का? अरे ते खोली मार रे, उघड मार. हे किती? बावीस तेवीस चोवीस सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये.
सव्वा सत्तावीस.
एन एस करायची का रे? एन एस कर साडे सत्तावीस पावणे गेम करायची का रे?
केएम कर रे केएम.
काय गेम कर रे? साडे सत्तावीस. गुन्ह्यात रे, गुन्ह्यात गुन्ह्यात गुन्ह्यात. हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे
सत्तावीस साडे
अठ्ठावीस.
अठ्ठावीस अठ्ठावीस. चालेल ना तुला?
पंचवीस.
सव्वा अठ्ठावीस. गेम कर रे. बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस.
का जे बोलते आम्ही भेटून जाऊ केम.
विकी कर रे याला. आणि मला किती वी कर रे.
ए विकर we हा विकर म्हणजे माझं बी जाईल.
बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस साडे पंचवीस पावणे सव्वीस सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीसशे रुपये गेम कर रे.
सव्वा
हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस.
सव्वीस.
बुधवारी कलम देतो भाऊ, नका टेन्शन घेऊ.
कलम आठ दिवस उशिरा देऊ. हा सव्वीसशे रुपये साडे सव्वीस सत्तावीस सत्तावीसशे रुपये एन एस कर.
साडे सत्तावीस.
हा सव्वीस सत्तावीस. गुन्ह्यात रे गुन्ह्यात. बारीक कोणून आलात?
आज भारी झालं.
त्याचं तर काय भारी झालं.
हा
अठ्ठावीस रुपये काय पाहिजे.
हा सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस.
जागेवर कलम भरले याचे.
मीडियम चांगलं रे माने, मीडियम आहे बघ, मीडियम चालतंय त्याला. सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस. अरे सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीसशे रुपये. आप करू का रे?
नंबर
साडे सत्तावीसशे रुपये कर रे. साडे सत्तावीसशे रुपये कॅम कर. हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सव्वा पावणे अठ्ठावीस. बरोबर लिहू का? पावणे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस डबल कर रे.
करा साडे अठ्ठावीस.
हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये गुन्हे रे. आज लाल खायची का आपल्या? खाय सुभाष काय सुभाष खायची गुन्हे का? अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपये.
तीन मांडा फरक नाहीये.
थोडं बारीक मोठे.
हे माल हे गेले झाले
अरे पुढच्या वेळेस निवडून आण रे चांगलं.
माल बघा ना, तीन मांडा
हा पंचवीस त्याला बी कळतंय. पंचवीस साडे पंचवीस पावणे सव्वीस सव्वीसशे रुपये साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस. कोण रे?
मी
पावणे करायचे का? पावणे अठ्ठावीस. विजू तुम्हाला किती आहे? हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस पावणे सत्तावीस कोणी का रे?
केम केम फोडा फोडा.
हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे साडे सत्तावीस. पावणे करू का रे विजू भाऊ? पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीस पंचवीस रुपयात भाडे. अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस डबल एका सव्वीस
काय बस
साडे सव्वीस सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस माल माल साडे रे.
एक दोन तीन चार माणसं आले नऊ आणि एक अजून चार माणसं पाहिजे. दोन्ही गणित माणूस.
हा सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीसशे रुपये. आज का पण करे सव्वा सत्तावीस एन एस कार सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस.